हॅलो, मी शीला स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 9 वर्षाच्या मुलीच्या मापाचं वन पीस कसं शिवायचं त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण सांगणार आहे आणि एकदम सविस्तर व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला मी कसं सांगितलेलं आहे ते व्यवस्थित समजेल. तर ही साडी तशी जुनीच आहे, म्हणजे एक दोन वेळा वापरलेली आहे. त्याला थोडंसं क्रॅश वगैरे पडलं होतं एक दोन ठिकाणी, म्हणून आहे ना त्यांनी ते ड्रेस शिवायचं म्हणून मला दिलेले आहेत. कस्टमरचंच आहे हे. तर पहिल्यांदा आहे ना अस्तरचं कापड मी इथं 4 फोल्डमध्ये फोल्ड करून घेतलेलं आहे. म्हणजे बॅकचं आणि फ्रंटचं जे पार्ट आहेत ना दोन्ही एकत्रच मी इथं कटिंग करून घेते. तर पहिल्यांदा उंची टाकली, उंची होती 13 इंच, त्यामध्ये 1 इंच प्लस करून 14 इंच उंची घेतली. त्याच्यानंतर शोल्डर 5.5 इंच आणि जेवढी शोल्डर आहे तेवढीच इथं मी मुंडा पण घेतलेला आहे. त्याच्यानंतर 1 इंचावरती मार्क करून आहे ना कर्व शेप दिलेला आहे, मुंड्याचं माप दिलेलं आहे, शेप दिलेला आहे. तर त्याची ना मी कटिंग करून घेतली. त्याच्यानंतर जे जॉईंट कापड होतं ना, म्हणजे बॅकचं आणि फ्रंटचं एकत्रच आपण कट केल्यामुळे ते जॉईंट पार्ट होता ना, तर ते मी कट करून दोन्ही पार्ट वेगवेगळं करते, बॅकचं आणि फ्रंटचं, जेणेकरून पुढच्या म्हणजे फ्रंटचं जे मुंड्याचं माप आहे ना, तर पुढच्या बाजूला पण आपल्याला थोडंसं कट करायचं असतं. त्याच्यानंतर पुढचा गळा पण मी वेगळा करणार आहे, बॅकचं पण वेगळा करणार आहे त्याच्यामुळे. आणि इथं ना मी गळ्याचं माप टाकते. गळा रुंदी घेतलेला आहे 2 इंच आणि गळ्याची उंची घेतलेली आहे 4 इंच, कारण मुलगी छोटी असल्यामुळे गळा पण छोटाच घ्यायचा. जर जास्त आपण जर 6, 5.5 वगैरे घेतलं तर मग ते जास्त मोठा गळा होते, त्यामुळे मी इथे 4 इंच घेतलेला आहे. नंतर शिलाई केल्यानंतर 4.5 होते ते. आणि जे बॅकचं फ्रंटचं जे मी मार्क करून घेतलं होतं ना, तर सेम त्याच्या बॅकच्या पार्टवरती ठेवून हे करून घेतलं, म्हणजे प्रेस करून घेतलं, जेणेकरून त्याचं मार्क त्याच्यावर उठलं, म्हणजे दुसरं आपल्याला मार्क करत बसायची गरज नाही. तर ते मी बाजूला ठेवून दिले. त्याच्यानंतर खालचा जो पार्ट आहे ना घेरवाला, तर त्याची अस्तरची मी पहिल्यांदा कटिंग करून घेते इथं. तर पूर्ण उंची ना टोटल आपलं वन पीसचं 37 उंची होती. तर त्यामध्ये ना इथं मला जे वरच्या पार्टचं जे उंची आहे ना, तर ते मायनस करायचं आहे. म्हणजे 13 इंच उंची होती ना, तर ती 13 इंच पण मायनस करायचं आहे. त्याच्यानंतर मग इथं आपल्याला मेन जे कापड असतं ना, तर त्यात पण त्याच्यापेक्षा पण उंची आपल्या अस्तरची ना कमी असते, तर त्याची पण 3 किंवा 4 इंच ते पण मायनस करून आणि ते मी टोटल 13 इंच उंची घेतलेले आहे. तर हे बघू शकता सगळं व्यवस्थित मी मार्क करून घेतले. टोटल 13 इंच नाही तर मी कट करून घेते. आणि जे राहिलेलं अस्तरचं कापड आहे ना, त्याचीसुद्धा मला अजून एक ड्रेस शिवायचा आहे, परकर आणि पोलकं म्हणतात ना, तर ते त्या जे राहिलेलं अस्तर आहे ना, तर त्यामध्येच ते पण होणार आहे. तर ते सुद्धा मी इथं मार्क करून घेत, म्हणजे मेजून बघत होते, म्हणजे कापड आहे का बरोबर म्हणून. नेक्स्ट येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परकर पोलक्याचं पण कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. तर इथं ना ह्याची अस्तरची कटिंग करून झाली होती. आता मेन फॅब्रिकवरती कटिंग करणार आहे. तर इथं मी साडी घेतलेली आहे. साडीचं एका बाजूला म्हणजे एका बाजूला पदर असतो ना, तर ते तिकडे सोडायचं आणि हे जे पार्ट म्हणजे बाजू आहे ना, तर इथं ना फोल्ड करून घ्यायचं, डबल फोल्ड करून जे आपलं अस्तरचं कापड होतं ना, तर ते याच्यावरती टाकून ठेवलेलं आहे. म्हणजे टाकून आहे ना आहे तसं थोडंसं कापड जास्त ठेवूनच आपल्याला कटिंग करायचं आहे, जेणेकरून स्टिचिंग करताना ना म्हणजे अस्तर जोडताना थोडंसं कापड इकडे तिकडे झालं तरी पण त्यामध्ये ते म्हणजे बसून जाते. तर इथं ना दोन्ही पण पार्ट मी त्या त्या अस्तरच्या कापडामध्ये ठेवलेलं आहे, बॅकचं आणि फ्रंटचं मार्क करून, जेणेकरून शिलाई करताना आपल्याला बघितलं की लगेच ओळखून जाते, म्हणजे कुठलं बॅकचं आहे का फ्रंटचं आहे. तर ते मी बाजूला ठेवून दिले. त्याच्यानंतर हे जी बघा ते फॉल म्हणजे साडीला फॉल आहे ना, तर ते फॉलचं मी कट करून घेणार आहे, जेणेकरून हे जी धडी आहे ना ही वरच्या बाजूची, तर त्याला तो धडी मी जॉईंट करणार आहे. म्हणजे खालचा जो आपला घेर आहे ना, धडी आहे ना, तर तो मोठा धडी करायचा आहे. त्यामुळे वरच्या बाजूची धडी तसं पण ते कामाचं नाही आहे, त्यामुळं तिथला पार्ट काढून आहे ना खालच्या बाजूला लावणार आहे. तर ते मी टोटल घेर घेतलेला आहे 40 इंच. तर ही बघू शकता, असं आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे नंतर, जेणेकरून ना धडी मोठं आणि छान दिसतं, त्याचं लुक घेरचं जे लुक आहे ना तर ते छान दिसतं त्यामुळे. आणि 40 इंच मार्क करून मी हे सुद्धा कट करून घेते. म्हणजे जे आपल्याला आता घेरचं कटिंग करायचं आहे ना, तर तो सुद्धा मी इथं 4 फोल्डमध्ये ना असं फोल्ड करून परत ह्याची उंची टाकणार आहे. आता बघा जे आपली उंची होती म्हणजे वरच्या पार्टची जी उंची होती ना, तर ते 13 इंच मायनस करायचं आहे, प्लस जे आता आम्ही धडी काढली ना दुसऱ्या बाजूची, ते सुद्धा ह्यामध्ये ॲड होणार आहे, तर ते सुद्धा मायनस करायचं. म्हणजे जेवढी धडी आहे ना ते सुद्धा मायनस करून आपल्याला ना इथं उंची टाकायची आहे. तर इथं टोटल उंची आली होती आणि 1 इंच प्लस करून टोटल 20 इंच मी इथं उंची घेतलेली आहे. तर ह्याची मी कटिंग करून घेतली आणि आता हे बघू शकता व्यवस्थित असं आपलं कटिंग करून झालेलं आहे. आणि आता ह्याची मी स्टिचिंग करायला घेणार आहे. तर अजून बाही कटिंग करायची राहिलेली आहे. तर बाहीची उंची होती 8 इंच, त्यामध्ये 1 इंच प्लस करून 9 इंच उंची घेतलेलं आहे आणि 8 इंच आडवं म्हणजे घेर घेतलेला आहे. त्याच्यानंतर लगेचच आहे ना इथे मी स्टिचिंग करायला घेतलेलं आहे. तर हे बघू शकता सगळं कटिंग करून झालं. त्याच्यानंतर मी पहिल्यांदा ना बॅक पार्टचं स्टिचिंग करायला घेतलेलं आहे. तर हे जे गळ्याचं आकार आहे ना ते पहिल्यांदा मी कट करून घेते. बॅकचं मी गळा चौकोनच ठेवलेला आहे, ते सुद्धा तेवढीच उंची घेतलेलं आहे, 4 इंच उंची. स्टिचिंग करून झालं ना म्हणजे आपण ह्याला ना पलटायचं आहे, त्याच्यामुळं ना त्यामध्ये एक रेष होईल इतकं कापड आतमध्ये जाते, म्हणजे पाव इंच.
तर ते कमी होतं, म्हणजे जास्त होतं गळा, त्याच्यामुळे मग जास्त काही घेतलं नाही. 4 इंच घेतल्यामुळे ते 4.25 इंच होते. तर कोपऱ्यामध्ये ना मी कट दिले आणि मी बॅकला एक हुक लावणार आहे, त्याच्यामुळे इथं मी 1-2 इंचा होईल इतकं ना मी खाली स्टिच करून घेते. म्हणजे आपल्याला काय म्हणजे मधनं कट मारायची काही गरज नाही, फक्त असं ना क्रॉसमध्ये स्टिच केलं तरी होऊन जाते, एक हुक बसून जाते व्यवस्थित. तर कोपऱ्यातलं सुद्धा मी कट करून घेतले. त्याच्यानंतर हे कापड फोल्ड करून आहे ना कोपरा व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे मी पिनच्या सहाय्याने ना कोपरा काढून घेते. त्याच्यानंतर त्याच्यावरती ना कडेनं स्टिच करून घ्यायचे, जास्त बाहेर पण कापड मी हे करत नाही आहे. तर अशा पद्धतीने आहे ना पूर्ण गळ्याला मी स्टिच करून घेते. त्याच्यानंतर पुढचा जो गळा आहे ना पार्टचा तर तो मी ना गोल गळाच करणार आहे. तर हे ना आता अस्तर व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे याला बाकी सगळ्याला. आणि हे बघू शकता एक्स्ट्राचं आपलं कापड राहिलेलं आहे, तर ते सगळं मी कट करून घेते. तर हे झालेलं आहे. आता फ्रंटचं बघू शकता मी गोल गळाच केलेला आहे. तर हे मी पहिल्यांदा कट करून घेतलं. त्यानंतर जो आपण धडीचं जे डिझाईन करणार आहे ना पुढं, तर त्याची मी इथे स्टिच करून घेते. 2 डबल पदर घेतलेला आहे मी, सॉरी काठ घेतलेला आहे धडी. तर ते अशा पद्धतीने आहे ना जोडून घेतलं. आणि जसं आपल्याला डिझाईन पाहिजे तसं आपण शेप देऊ शकतो. इथं मी गोल सिम्पलच करणार आहे. हे ना डिझाईन मला कस्टमरनेच पाठवलेलं आहे अशा पद्धतीचं शिवायला. सेम मी तसंच इथे स्टिच करते. जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यामध्ये तुम्ही वेगळं पण काही गळ्याचं आकार देऊ शकता, जसं की षटकोन असतं, परत स्ट्रेट असतो, म्हणजे जे आपलं कट आहे ना मधला तर तिथंपर्यंत सुद्धा करतात कोण कोण, म्हणजे छान दिसतं तसं. पण मला जसं कस्टमरने सांगितलं तसंच मी इथं करते. तर पहिल्यांदा मी ह्याची कटिंग करून घेतली, जसं पाहिजे होतं तसं मार्क करून घेतलं आणि मग कटिंग करून आहे ना जो आपण मध्ये जॉईंट दिलं होतं ना तर तिथे व्यवस्थित दापटी देऊन घ्यायची, जेणेकरून आहे ना जोडताना अजिबात असं कापड म्हणजे फुगत वगैरे नाही आहे त्याच्यामुळे. तरी बघू शकता आपलं कटिंग एकदम परफेक्टच आहे. गळ्याच्या जे शेप आहे ना तर व्यवस्थित बसते आणि खालीसुद्धा बघू शकता छान आकार म्हणजे छान दिसतोय अशा पद्धतीचं. त्याच्यानंतर आहे ना गळ्याच्या जे बॉर्डरचे डिझाईन म्हणजे बॉर्डर आहे ना तर त्या कडेनं मी लेससुद्धा लावणार आहे. लेस लावू पण शकतोय, नाही पण लावू शकतोय, पण लेस लावल्याने लुक आणि जरी छान दिसतो, त्यामुळे मी लेस लावते. तर हे बघू शकता व्यवस्थित मी सगळं हे जोडून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला ना अस्तर पण जोडून घ्यायचं आहे अजून. फक्त पहिल्यांदा ना गळ्याच्या बाजूने स्टिच करायचं, जेणेकरून ना कापड गोळा वगैरे होत नाही. नाहीतर मग काय होतं, आपण बाकी सगळं स्टिच करून घेतलं आणि गळ्याच्या बाजूला शेवटला मग ते सगळं म्हणजे कापड फुगा फुगारी येतो. त्यामुळे पहिला गळ्याच्या जे बाजू आहे ना तर ते व्यवस्थित आपल्याला फिनिशिंग करून घ्यायचं, त्याच्यानंतर मग अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर आता इथं हे फ्रंटचं पार्ट तयार झालेलं आहे. आता फक्त राहिले ते म्हणजे गळ्याच्या म्हणजे गळ्याला आहे ना म्हणजे हे करायचं आहे, गोट द्यायचं आहे. गोट पण नाही आहे, आतमध्येच फोल्ड करणार आहे मी. त्यासाठीच आहे ना ते म्हणजे तिरकं जे असतं ना, म्हणजे क्रॉसमध्ये पट्टे आहे ना, ते मी काढून घेतले, जेणेकरून ना ते क्रॉसमध्ये काढलं की काय होते, गोल गळा असल्यामुळं कापड लांबतो ना, तर गळा असं गोळा वगैरे होत नाही, व्यवस्थित बसतो त्यासाठी. त्याच्यानंतर मी दापटीप पण देऊन घेतली. ही गळ्याची पट्टी ना मी 1 इंचच घेतलेली आहे, फोल्ड करून 0.75 इंच झालेलं आहे. तर एवढंच घ्यायचे, जास्त जरी घेतलं तर मग ती परत उलटते असं कापड. त्यामुळे जरी आता थोडंसं कापड राहिलं असलं तरी पण आहे ना आपण हातशिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर अर्धा इंच सोडत आहे ना इथे मी शोल्डर आहे ना ती जोडून घेते. जे आपण पट्टी लावली होती ना क्रॉसची, तर ते पट्टी ना मी अशा पद्धतीने लावले, बघू शकता तुम्ही. उलटल्यानंतर ते आतमध्ये जाते. ह्याच्यावरती सुद्धा मी डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवेल, त्यावेळेस तुम्हाला नक्की समजेल ते. तर आता मी गळ्याच्या भोवतानी जे आपण स्टिच करून घेतलं ना शोल्डरचं, तर त्याच्यावरती परत एक टिप मारून घेते, जेणेकरून परत हा जर जास्त जरी कापड राहिले असले तर हात शिलाई करता येते. तर हे बघू शकता. आणि गळ्याच्या बाजूने पण आपण लेस वगैरे लावू शकतो, पण एवढं छान दिसणार नाही, त्याच्यामुळे मी प्लेनच ठेवले, कारण कस्टमरने जे डिझाईन पाठवलं होतं तर ते प्लेनच होतं त्याच्यामुळे. आणि हे जे आपण दडी काढली होती ना फॉलची, तर ते मी इथं खाली जॉईंट करून घेतले, बघू शकता. त्याच्यानंतर आता मी बाही जोडते. बाही ना सेंटरमध्ये कट मारून आपण शोल्डरपासून बघायचं आहे. आता मी जे बघितलं ना तशा पद्धतीनं. त्याच्यानंतर मग जास्त ओढायचं पण नाही आहे कापड, शिस्तीतच आपण जॉईंट म्हणजे बाही जोडायची आहे, अजिबात ओढायचं नाही. ओढलं की बाहीचं जे लेवल आहे ना तर ते बिघडतं, त्याच्यामुळे सेम त्याच पद्धतीनं दुसरंसुद्धा बाही मी जोडून घेतली. आणि आता ना फिटिंग करायचं, म्हणजे आपल्याला जेवढी लूज पाहिजे ना बाही किंवा फिटिंगमध्ये, तर तेवढं लूज ठेवायचं आहे आणि मग फिटिंग करायचं आहे. मी नाडी पण लावलेलं आहे, म्हणजे नॉट पण लावलेलं आहे. जरी जरा ढिलं वगैरे झालं तरी पण नॉट बांधता येईल, कारण ती लहानच मुलगी आहे त्याच्यामुळे. आणि आता मी इथे जोडते बघा, जे आपलं वरचं जो पार्ट आहे ना तो सरळ ठेवला आहे आणि ही जी पार्ट आहे ना खालचं घेरवाला, तर तो मी उलटं ठेवला आहे, जेणेकरून उलटल्यानंतर म्हणजे सरळच होते ते, तर ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. कधी कधी काय होते सरळच म्हणजे दोन्ही बाजू एकसारखंच लागतात, तर ते परत आपल्याला उसवावं लागतं त्यामुळे.
आणि ड्रेसची प्लेटा पण मी जवळजवळच केलेल्या आहे.
शकता असं काय आपलं ड्रेसचं लुक झालेला आहे. आणि हा ड्रेस कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर हे बघू शकता एवढं म्हणजे मस्त झालेला ड्रेस. तर परत अशा छानशा व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय.